नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला बोंबलाची फ्राय दाखवत आहे तव्यावरची. ह्या पद्धतीने तुम्ही पहा आणि करून पहा आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, प्रथम घेतले आपण बोंबील. हे बोंबील आहे, हे बोंबील घेतलेले आहे. इकडं बघा, ते कांदा घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, लसण घेतलेला आहे, हे टमाटर घेतलेले आहे आणि हे बोंबील आपण साफ करून घेतलेले आहे बोंबीलची फ्राय बनवण्यासाठी. आणि त्याच्यासाठी लागणारे हे तिखट मीठ वगैरे घेतलेलं आहे. तर आज मी कशी फ्राय बनवते तव्यावरची बोंबील फ्राय तव्यावरची, तुम्ही बघा आणि ह्या पद्धतीने करा. टेस्टी अशी चांगली लागणारी बोंबील फ्राय. आता प्रथम आपण काय टाकणार आहोत, तेल. तुम्हाला जेवढं ज्या पद्धतीने लागतं त्या पद्धतीने तुम्ही तेल टाका. त्याच्यानंतर आपण सोडणार आहोत बोंबील. बोंबील असे चांगले लालसर भाजायचे, चांगले असे लालसर तेलामध्ये तळून घ्यायचे, खरपूस असे. खरपूस असे तेलामध्ये बोंबील तळायचे. बघा, असे लालसर चांगले भाजून घ्यायचे. खायला चांगले अशी बोंबील फ्राय तव्यावरची. तव्यावर कसं चव बाजूने भाजलं जातं ना, मग तव्यावरच्या भाज्या, तव्यावरच्या फ्राय या खूप खायला टेस्टी लागतात. कढाईत कसं मध्येच भाजतं, चव बाजूने भाजत नाही, कोणची गोष्ट तळल्या जात नाही. तव्यावर सर्व बाजूने तळल्या जाते. हा बघा, खरपूस असे बोंबील भाजत आहे. आता हे बघा, खरपूस असे बोंबील आपले भाजलेले आहे. आता आपण काय सोडणार आहोत त्याच्यात, कढीपत्ता, कढीपत्ता आणि हा लसण. बोंबलाला लागते लसण, कढीपत्ता, मग टेस्ट येते भाजीला. आता सोडणार आहोत हा कांदा.
आता सोडणार आहोत टमाटर. आता असं कडाने हे करून मध्ये काय टाकणार आहोत? मिरची, लाल तिखट, लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती लागतं तुम्ही त्या पद्धतीने टाका. नंतर थोडी सोडणार आहोत हळद, सोडणार आहोत मीठ. तर हे सर्व मिश्रण आपण असं थोडंसं तिखट कमी पडलं म्हणून वरून टाकलं हे. आता त्याच्यात टाकणार आहोत आपण पाणी शिजायसाठी, बोंबील शिजायसाठी थोडंसं पाणी टाकणार. तव्यावरची बोंबील फ्राय बघत आहोत. आता आपण बघा, आता आपण शिजण्यासाठी त्याच्यावर ताट ठेवणार आहोत. आता बघू आपण बोंबील फ्राय आपले तयार झाले आहे का. हे बघा, चमचमीत अशी बोंबील फ्राय तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बोंबील फ्राय बनवा, करून पहा, खाऊन पहा. माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, चमचमीत अशी बोंबील फ्राय असे करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. चमचमीत अशी बोंबील फ्राय असे करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. चटपटीत अशी तोंडाला चव येणारी बोंबील फ्राय.